आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तालुकास्तरीय शालेय क्रीडा कुस्ती स्पर्धेत कुमार अमृता कांबळेचे घवघवीत यश. वाढवणा बुद्रुक येथील यशवंत कनिष्ठ महाविद्यालयातील 12वी कला शाखेतील विद्यार्थिनी कुमार अमृता चंद्रशेखर कांबळे उदगीर येथे घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय शालेय क्रीडा कुस्ती स्पर्धेत 19 वर्ष वयोगट व 50 किलो वजन गटामध्ये प्रथम क्रमांक पटकावत घवघवीत यश संपादन केली व तिची जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली. या विद्यार्थिनीची जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल संस्था अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री माननीय श्री बाळासाहेबजी जाधव साहेब, सचिव तथा आमदार माननीय श्री बाबासाहेबजी पाटील साहेब, उपाध्यक्ष माननीय सौ दीपालीताई जाधव, सहसचिव माननीय श्री बळीरामजी भिंगोले गुरुजी, सहसचिव माननीय श्री अविनाश भैया जाधव, कोषाध्यक्ष माननीय श्री अंकुशरावजी कानवटे साहेब, संचालक माननीय श्री साहेबरावजी जाधव साहेब, संचालिका माननीय श्रीमती कुमुदुनीताई जाधव, संचालक माननीय श्री सूरजभैया पाटील, प्राचार्य हंबीर साधू, पर्यवेक्षक प्राध्यापक वीरभद्र बिरादार, प्राध्यापक मनोजकुमार माने, मंगेश सरदार, प्राध्यापक अतुल जाधव, प्रवीण भिंगोले व तिला मार्गदर्शन करणारे प्राध्यापक अभिजित डांगे, प्राध्यापक रविकिरण कांबळे आदींनी तसेच यशवंत परिवारातील प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तिचे अभिनंदन केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.